छत्रपती शिवाजी महाराज चौक दहीहंडी महोत्सवात भगीरथ भालके यांनी तुफान भाषण करत विरोधकांवर निशाणा साधला आहे. पंढरपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी दहीहंडीचे आयोजन करण्यात आले होते. या दहीहंडीकरिता दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भगीरथ भालके यांनी उपस्थित राहून भालके प्रेमींना संबोधित केले. यावेळी मोठ्या संख्येने भालके प्रेमी कार्यकर्ते व पंढरपूर शहरातील नागरिक उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील दहीहंडी उत्सवकरिता भगीरथ भालके हे येणार असल्यामुळे कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. भालके यावेळी नेमके काय बोलणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले होते. विधानसभा निवडणुकीत पंढरपूर मतदारसंघातून भगीरथ भालके यांना मोठे मताधिक्य मिळालेले आहे. स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या विचारांचे वारसदार म्हणून भगीरथ भालके यांच्याकडे पाहिले जाते. भालके कुटुंबियांवर नेहमीच पंढरपूरकरांनी प्रेम केलेले आहे. म्हणूनच काल त्यांना भेटण्यासाठी व दहीहंडी पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येने कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी व भगीरथ भालके समर्थकांनी गर्दी केली होती. यावेळी उपस्थित सर्व जनतेचे भगीरथ भालके यांनी आभार मानले. यावेळी बोलताना भगीरथ भालके म्हणाले की भालके घराण्याने नेहमीच पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये नायक म्हणून भूमिका बजावलेली आहे. आजही मायबाप जनता माझ्या पाठीशी आहे. पंढरपूर शहरातील जनतेवर जर कोणी अन्याय करत असेल तर या भालके कुटुंब कधीच गप्प बसणार नाही. तुम्ही कधीही हाक द्यावी, मी सदैव तुमच्या पाठीशी आहे, असेही त्यांनी यावेळी उपस्थित नागरिकांना सांगितले. यावेळी कार्यकर्त्यांमध्ये मोठा जल्लोष दिसून आला. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाच्या राजकारणामध्ये भगीरथ भालके सक्रिय झाल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते.